गहू खाली. आता आता हातू.
नमस्कार मित्रांनो, मी kailas गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज मी आलोय गावाला रात्री, आणि आता वाजले दहा. तर आम्हाला आज करायच्यात गव्हाच्या ओंब्या. गव्हाच्या ओंब्या म्हणजे हा बघा गहू आता जरा गव्हाचे दाणे आता जरा भरत चालले ते. तर आता जरा थोडा थोडा पिवळसर गहू होत आला की मग आम्ही मस्त पेंडा किंवा झाडाच्या फांद्या वगैरे पेटून त्याच्यापासून हे ओंब्या भाजतो आणि मग त्या खातो, खूप छान लागतात. तर आता आम्ही ह्या आता ओंब्या कापणार आहेत एक एक, मग आता मस्त ओंब्या बनवणार आहे. तर तुम्ही पण या आमच्यासोबत खायला, बनवायला पण या. तर चला आता आपण गहू कापून घेऊयात.
पाण्यावर आल्या बा.
फर्स्ट टाइम झाली, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या ना, पैसे द्या.
हा काय आता दळाने दळण संध्याकाळी ठेवले दळून. हा.
तर आमची ओंब्या भाजायची तयारी पूर्ण झाली आहे. हे बघा आता आम्ही एवढ्या ओंब्या काढून आणल्या, त्याला भाजायसाठी पेंडा आणलाय, माचीस पण आणले आणि ठेवायला टोप आणलाय. त्याच्यात उळा पण आहे थोडा, हरभऱ्याचं म्हणजे जे घाटे असतात ते पण भाजून खूप छान लागतात, तर ते पण आम्ही थोडं काढून आणले. आता चला आपण सुरुवात करूया ओंब्या भाजायला. हो
इकडून उभं राहा, आता तिकडं फिरायला का.
हवंय ना,
हा हा तिकडून टाक.
थोडं थोडं टाक, थोडं थोडं, एवढं नको टाकू, पेंडा टाक ना थोडा.
थोडं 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 टाक ना, पेंडा टाक ना मग.
खाली बुडव जरा,
खाली थोडं
म्हणजे हे होईल, त्या लोंब्या पडतील.
अरे तसं नको ना, एका साईडला टाकायला पाहिजे.
पोरं
हवाच लय लागत.
घेऊ नको मम्मी.
लय लागत आहे.
कमी कमी टाका ना. अरे बाबा
हात थोडी आली हं. लावून द्या ना.
भाजल्यात ना, है ना,
असं असं पातळ करून टाका.
पेंड्या आणू का?
हो, असं पातळ करून जरा उतरतं.
पेंड्या पेंड्या आणू का?
पडू द्यायच्यात आहे ना. आता भाजल्या बघ बऱ्यापैकी.
हां,
हा
पेंड्या आणायला जाऊ का?
पातळ पातळ जरा.
अरे बा जाळल्या.
इकडं लाकू बरं, तिकडं जाळायचं आहे.
हा आतल्या जळून जात पडल्या नाही ना अजून.
म्हणून म्हणलं पातळ जरा असं पांगून पांगून.
हा
थोडं राहिलं एक इकडं करून.
काय काय ओढल्यात ना ते पडते नाही पडत.
हम्म.
हा असं इकडे इकडं जा. हा ठीक आहे.
व्यवस्थित खाली. आता आता हातू
ते आता इकडे ढकललं ना ते पडला.
जाऊ दे, जाऊ दे, ते राहू दे.
थांब हे हे काढून टाक, असं काढून टाक.
राहू दे ना.
हे बघ धर.
आमच्या काही ओंब्या जाळल्यात, काही कच्च्यात. आता त्या ज्या झाल्या त्या काढून घेतो आणि परत हे भाजून घेतो. आमचा कुत्रा पण आमच्या सोबत ओंब्या खायला आलाय. बिचारा बसलाय तिथं वाट बघत, कधी येतात ते. त्याला पण आवडते ते. आणखी काढ ओंब्या काढ ज्या झाल्या त्या अशा ह्या राहिल्या त्या न काढू,
ये गप ना.
नाही ना.
ज्या झाल्या त्या काढ, ते बाजूला ठेवू.
ना ना
मम्मी
इकडूनच काढायचं
करू का नाना बंद?
हं
बघ ते आल्या ना.
बंद.
आणि इथे जवळ आहे ना, असं जवळ टाकायचं हे गाठ होतं ठेव.
हा,
म्हणजे मसाला
हे बघा काही जळून गेलं रे पार, काही जळून गेल्यात, काही अजून छोट्या छोट्या कच्च्यात. आपण तर कच्च्या परत भाजू.
बघ तिकडे. हा बघ, हा एक जळून गेला.
हम्म तू फक्त काठीनच हे कर.
हातानं काढ बरं.
हे बघा आता ह्या अशा मस्त अशा चोळायच्या, अशा मस्त चोळायच्या ह्या.
आताची केस चालली का?
हम्म. तर मग ओके पाठीमागं होईल.
हम्म. हे बघा, चोळून चोळून झाल्यावर अशा दिसतात आणि याची चव खूप छान लागते. रुचकर रुचकर आपण असा आणि अशा खायच्या. आता आमच्या सगळ्या ombya bhajun झाल्यात आणि आता आम्ही जमा करतोय. तर याच्यात कुठे लपल्यात का?
ते आणखी मग हा हे करून टाकलं.
हा आहेत आहेत.
मम्मी सांग.
आणि अशा अशा प्रकारे आमच्या पूर्ण ombya जमा करून झाल्यात. हे बघा, एवढ्या ombya झाल्यात आमच्या. चला आता आपण यांना चोळून त्याचे दाणे तयार करूया. ombya आणि अशा अशा चोळायच्या. स्टॉप कर. असं चोळून चोळून त्याची पूर्ण टरफळ वेगळी करायची. मग सूप घ्यायचा, सुपानं ते पाखडून काढायचे, म्हणजे त्याचे टरफळ बाजूला होतात आणि दाणे दाणे राहतात. मग ते चविष्ट ombya मस्त खायचे आपण. आणखी जा सूप घेऊन ये, पळ पळ लवकर, पळ पळ पळ. हम्म कर बरं पण. अशा ombya चोळून झाल्या का मग जरा अशा सुपात ओतायच्या. मग ते मस्त असे त्याचे टरफळ पाखडून बाजूला करून घ्यायची. आपण जर तांदूळ वगैरे पाखडतो तसे पाखडायचे. आता ज्या राहिलेले त्याच्यात दाणे आहेत ते पुन्हा चोळून घेऊया आपण, नाही पूर्ण मग साफ होतील ते. हात बघा किती मस्त सुंदर सुंदर काळे काळे होऊन गेलं. भाजता भाजता हात पण भाजला इकडून, दोन्ही हात मा पूर्ण जाळच हातावर आला ना, हात पण भाजला. पण ओंब्यांसाठी हात काय भाजला तरी चालेल, पण ombya खायला भेटल्या पाहिजे. तर हे झालं का पुन्हा एकदा पाखडून घेऊया.
हां, चला आता.
हम्म.
तर फायनली आमच्या ओंब्या तयार झाल्यात. आता त्याच्यात काही टरफलं बाकी आहेत, पण ज्याला आता खायच्यात तो ते टरफलं काढून साफ करून खाईल. तर अशा प्रकारे आपल्या ओंब्या खाऊन झाल्यात, आपल्या बनवून झाल्यात, खायच्या बाकी आहेत. तर आता मुंबईला पण घेऊन जाणार आहे मी खायला थोड्या, घरी थोड्या, आता इथं खायला पण आता खातो. तर असंच हा आमचा आजचा ब्लॉग हा ओंब्या भाजण्याचा होता आणि आमच्या ombya bhajun झाल्यात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्हाला जर सवड भेटली तर कधी आमच्यासोबत ओंब्या खायला या. पण ओंब्या आता एक दहा बारा दिवसच असतील, नंतर नसतील. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओंब्या खाऊया.